श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या शिवस्वामी या भक्ती चॅनलवर. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 27 ऑगस्टला वार बुधवार या दिवशी सर्वांच्याच घरामध्ये गणपती बाप्पांचे विराजमान झालेलं आहे आणि त्यानंतर आता अनंत चतुर्दशी ही 6 सप्टेंबरला शनिवारी म्हणजेच उद्या असणार आहे. आणि या दिवशी प्रत्येकजण आपल्या गणपती बाप्पांचं गणेश विसर्जन जे आहे तर ते करत असतो. याच दिवशी पौर्णिमा तिथीचा प्रारंभ देखील होत असतो. तर आपल्याला अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला जमेल त्या दिवशी, तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला मसूर डाळीचा हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने काय होईल तर शत्रू तुमच्यासमोर गुडघे टेकवेल, घरामध्ये पैसाच पैसा येईल, इच्छापूर्ती होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. ही दारिद्र्यनाशक डाळ जर तुम्ही याचा उपयोग केला तर याचा नक्कीच खूप चांगला फायदा होईल, तर तो तुम्हाला होणार आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या पद्धतीने करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजेच जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही पण असा एक व्हिडिओ, तुम्ही माझा एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम गण गणपती नमः लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून श्री गणेशाची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. गणेशाला आपण बुद्धीचे देवता, ज्ञानवर्धक, त्याचबरोबर संकटमोचन म्हणत असतो. गणेशाची पूजा करतो आपण. घरामध्ये सुखसमृद्धी, शांती, आयु, आरोग्याची बरकत होत असते. त्याचबरोबर घरातील सर्व ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होत असतात. आणि ज्यावेळेस या पवित्र तिथी पृथ्वी तलावरती असतात, या पवित्र तिथींवरती ज्यावेळेस आपण काही प्रभावी उपाय किंवा प्रभावी सेवा करतो त्याचा फायदा आपल्या घरासाठी, घरातील प्रत्येक मुलांसाठी, कुटुंबासाठी खूप चांगल्या पद्धतीने होत असतो. तर आता सध्या या पृथ्वी तलावरती गणेश तत्व जे आहे तर ते रोजच्या तुलनेमध्ये सहस्रपटीने कार्यरत असणार आहे. आणि प्रत्येक घरामध्ये गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, ओम गण गणपती नमः या स्तोत्रांचा आणि मंत्रांचे पठण चालू असतं. त्यामुळे जी ऊर्जा असते तर ती खूप जास्त प्रमाणामध्ये ॲक्टिव्ह झालेली असते. आणि या ऊर्जेमध्ये ज्यावेळेस आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा करतो तर त्याचा नक्कीच आपल्याला फायदा जो आहे तर तो होत असतो. त्यामुळे जर बघा तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी होत असेल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण तरीही तुमच्या कष्टाचं, मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा हा घरामध्ये टिकत नसेल, सतत कुठे ना कुठेतरी आजारपण, दुःख किंवा संकटामध्ये खर्च होऊन जात असेल, तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, ती तुमची इच्छा धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती किंवा कर्जमुक्ती किंवा मुलांच्या संबंधित काही इच्छा असेल, किंवा बघा काय होतं ना की घरामध्ये पती पत्नी असतात आणि त्यांच्यामध्ये सतत भांडण, कटकट, वादविवाद जे काही होत असतात, अशा तुमच्या या जीवनाच्या ज्या काही समस्या आहेत ना, त्या त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी, घरातील जे काही अडचणी आहे तर त्या संपवण्यासाठी तुम्हाला हा प्रभावी उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा हा उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. आता तुम्ही घरामध्ये गणपती बसवलेला असेल किंवा बसवलेला नसेल तरी तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करू शकता. घरामध्ये रोज तुम्ही आता आपण गणपती अथर्वशीर्ष वगैरे म्हणतच असतो, याचं पठण करतच असतो, तर शक्यतो आपण पठण जर सपोज तुम्ही जर पठण शक्यतो केलेलं नसेल तर तुम्ही श्रवण केलेलं असेल तरी पण चालतं. त्याचबरोबर घरामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की छोट्या छोट्या गोष्टींवरून खूप भांडणं कटकट होत असेल, त्याचबरोबर अनेक प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा ह्या तुम्हाला जाणवत असेल. तुम्ही एखाद्या घरामध्ये जाता तिथे तुम्हाला खूप पॉझिटिव्ह वाटतं, पण तेच जर आपण एखाद्या घरामध्ये असेल तर त्या घरामध्ये आपल्याला एक वेगळीच ऊर्जा जाणवत असते. महिला ज्या असतात तर त्या घरामध्ये काम करण्याचा कंटाळा येत असतो. त्याचबरोबर पती पत्नीमध्ये अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडण होत असतं. मुले जे आहेत तर ते आईवडिलांचं ऐकत नाही. तर अशा ठिकाणी आपल्याला अनेक समस्या आहेत ना, तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा. तर तो कसा करायचा? हा उपाय तुम्ही अगदी कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, जर घरामध्ये सूतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. जर तुमच्या आजूबाजूला कुठे गणेशाचे मंदिर असेल तर या गणेशाच्या मंदिरामध्ये जाऊन गणेशांचे दर्शन घ्या, कारण गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, ज्ञानवर्धक आहे आणि त्यांची पूजा कोण करत नाही. सर्व जणांना गणपती बाप्पांची पूजा ही आवडत असते. लहानातील लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या वयोवृद्धांपर्यंत सर्वांनाच गणेशाची आवड असते आणि गणेशाची पूजा केल्यामुळे व्यक्तींच्या जीवनातील सर्व संकटांचा नाश हा आपोआपच होत असतो. मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या देखील पूर्ण होत असतात. तर आता मसूर डाळ आहे तर ती कोणाची कारक आहे? तर ती मंगळ ग्रहाची कारक आहे. कोणाची कारक आहे? मंगळ ग्रहाची. आणि मंगळ ग्रहाचे स्वामी कोण आहे? तर मंगळ ग्रहाचे स्वामी आहे श्री गणेश आहे. आणि त्यामुळेच मसूर डाळीचा हा उपाय जर आपण केला तर आपल्याला ज्या काही पैशांच्या अडचणी असतील तर ते दूर होतीलच. त्याचबरोबर सर्व संकटे दुःखे ते देखील आपले दूर होणार आहे. तर आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा ते आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून कमेंटमध्ये ओम गण गणपती लिहायला अजिबात विसरू नका. ज्या दिवशी आता आपण सकाळी, आता उद्या आपल्याला हा उपाय करायचा तर सकाळी सगळ्यात आधी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी तुम्हाला हळद टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर घरातील महिला किंवा पुरुष कोणी पण हा उपाय करू शकतं. तर घरातील जी लक्ष्मी असते म्हणजे घराची जी स्त्री असते तर तिने हा उपाय केला तर उत्तम, पण जर नसेल, स्त्रीला जमत नसेल तर घरातील पुरुषांनी केला तरीही चालेल.
हे सर्व गोष्टी ज्या असतात ना तर त्या आपल्या पूर्ण प्रगतीवरती खूप प्रभाव करत असतात. त्यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. त्यानंतर रोजची आपली जी काही देवपूजा असेल तर ती करून घ्यायची आहे. धूप दीप अगरबत्ती करून घ्यायची. आता एक म्हणजे आता तुम्ही एक सकाळी सकाळीच हा उपाय करा किंवा मग संध्याकाळी उपाय करा, चालेल. त्यानंतर एक दिवा वगैरे लावून घ्यायचा आहे, धूप वगैरे लावायचे आहे आणि एक ताट घ्यायचं आहे. प्लॅस्टिकचं ताट सोडून तुम्ही कोणतंही ताट घेऊ शकता. तामण घेतलं तरी चालेल किंवा एक छोटीशी प्लेट जरी घेतली तरी चालेल. स्टीलचं घ्या, पितळेचं घ्या, चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर तुम्हाला हळद कुंकू घ्यायचं आहे. कुंकूमध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आहे आणि आपल्या देवघरावरती आसन टाकून तुम्हाला बसायचं आहे. जे ताट किंवा तामण आपण घेतलेलं आहे ना तर त्यामध्ये एक त्रिकोण काढायचा आहे. त्रिकोण सर्वांनाच माहीत आहे की कशा पद्धतीने असतो. जे जे कुंकू आपण तयार करून घेतलेलं आहे पेस्ट, तर त्याच्या सहाय्याने तुम्हाला या ताट किंवा प्लेटमध्ये तुम्हाला त्रिकोण जो असतो तर तो काढायचा आहे. त्यानंतर जी मसुराची डाळ आपण घेतलेली आहे, आता इथे आपल्याला अख्खे जे मसूर असतात ना तर ते नाही घ्यायचं, इथे आपल्याला मसुराची डाळ असते तर तीच घ्यायची आहे, लक्षात ठेवा. या त्रिकोणामध्ये संपूर्ण तुम्हाला ही डाळ जी आहे तर ती भरायची आहे, त्रिकोणाच्या बाहेर येऊ द्यायची नाही. त्यानंतर त्यावरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. डाळीवरती थोडंसं तुम्ही हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. श्री गणेशाला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत. मूर्तीची स्थापना केलेली असेल तर त्यासमोर हा उपाय करा. स्थापना नसेल केली तर देवघरासमोर तुम्ही करू शकता. तिथे बसून तुम्हाला ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा आणि एकदा तुम्हाला संकटनाशन गणेश स्तोत्राचे पठण करायचं आहे. या ज्या दोन सेवा झाल्या की तुम्हाला जी काही अडचण असेल तर ती मग पैशांच्या संबंधित असेल किंवा तुमच्या मनात ज्या काही इच्छा असतील किंवा त्या पूर्ण होत नसेल, घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहत नसेल, घरामध्ये अनेक प्रकारच्या तुम्हाला अडचण येत असेल तर तुम्हाला हा छोटासा उपाय करायचा आहे. पती पत्नीमध्ये सतत भांडण कटकट होत असेल, अशी तुमची जी काही इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला इथे व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि ही जी डाळ आहे ना तर ती तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही हा उपाय म्हणजे उद्या केला ना, आता उद्या हा उपाय करायचा तर ती रात्रभर तशीच ठेवायची आहे आणि मग दुसऱ्या दिवशी आपण टाकून देऊ शकताय कुठेही पाण्यात वगैरे नाही का. किंवा मग तुम्ही गाईला देखील घालू शकता. गाय असेल तर गाईजवळ जायचं, गाईला पण हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि ही जी डाळ आहे ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. आणि गाईला खाऊ घालत असाल तर तिथे तेव्हा ओम गण गणपती नमः हा तुम्हाला मंत्र म्हणायचा आणि तुमची जी काही मनातली इच्छा आहे तर ती गाईलाही सांगायची आहे. हा असा प्रभावी उपाय आहे जो आपल्याला उद्या करायचा आहे अनंत चतुर्दशीच्या दिवशी. व्हिडिओ इथे संपलेला आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.